चला मने उलगडूया प्रगत तंत्रज्ञानाचा अंतर्भाव भावनिक आधार आणि दिलासाबाई मानवी हातांचा स्पर्श ही उत्तम परिचारिकेची ओळख असणार आहे परिचारिका व्यवसायातील ज्ञानाचे अद्यवतीकरण आणि तंत्रस्नेही उपाययोजना त्यांना योग्य मानधन सन्मान आणि सुरक्षा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्नशील आहेत आरोग्य क्षेत्रात कृत्रिम बुद्धिमत्तेचा किंवा तंत्रज्ञानाचा वापर वाढत असला तरी परिचारिकेच्या भावनिक आधार आणि स्पर्शाची जागा कोणीही घेऊ शकत नाही असे प्रतिपादन दी ट्रेन नर्सेस असोसिएशन ऑफ इंडियाच्या राष्ट्रीय अध्यक्ष डॉक्टर अॅनिक कुमार यांनी केले दि ट्रेन नर्सेस असोसिएशन ऑफ इंडिया आणि टी एन ए आय महाराष्ट्र आणि मायर्स विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंग यांच्या संयुक्त विद्यमाने नर्सिंगच्या विद्यार्थ्यांसाठी आयोजित तीन दिवसीय हो, द्वैवार्षिक राष्ट्रीय नर्सिंग परिषदेच्या उद्घाटनानंतर डॉक्टर अनिल कुमार पत्रकारांशी बोलत होत्या राजबाग लोणी काळभोर येथील वर्ल्ड पीस डोम मध्ये आयोजित कार्यक्रमात टी एन आयच्या राष्ट्रीय महासचिव एव्हिलिन कन्नन पश्चिम विभाग उपाध्यक्ष दीपक मल व्यास महाराष्ट्र राज्य शाखेचे अध्यक्ष राजाभाऊ राठोड सचिव रत्ना देवरे विश्वराज इन्स्टिट्यूट ऑफ नर्सिंगचे प्राचार्य डॉक्टर शिवचरण सिंग गांधार आदी उपस्थित होते नर्सिंगच्या प्रणेल यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाला सुरुवात झाली देशभरातून तीन पेक्षा अधिक नर्सिंगचे विद्यार्थी या परिषदेमध्ये सहभागी झाले आहेत मैं आनी कुमार नेशनल प्रेसिडेंट ऑफ ट्रेनर्स एसोसिएशन ऑफ इंडिया वी आर हैविंग द 31st बाईनल एसएनएआई स्टूडेंट एसेस एसोसिएशन ऑफ इंडिया बाईनल कॉन्फ्रेंस हियर एट ईश्वरराज इंस्टीट्यूट ऑफ नर्सिंग हियर हमारे 34 स्टेट ब्रांचेस स्टूडेंट्स स्टूडेंट नर्सेस collected here for three day conference they are here for various um, activities they are having competitions uh, changing from academic changing from cultural sports variety competitions are held at this campus and they are enjoying networking they are enjoying the ambience of this institute and they are progressing in le leading leading to leadership learning leading to leadership that is the theme of our conference so it gives various opportunities for the students to undergo all these exercises which will help them to empower them and to inspire them to become leaders and best nurses of future india here we all are guiding them and we are helping them to lead the future of Indian nursing. Trained Nurses Association of India is a 118 years young association which we have a 5 lakh nurses across 34 states of India. Now as of now currently the TNI's vision is to empower the nurses in empower the nurses in various uh, uh, specialised field. That is the main reasons we have developed the Central Units of Nursing and Research Center and uh, National s uh, Simulation, High Fidelity Simulation Lab, where the nurses can equip themselves in advancing uh, um, training. So, the same thing, we have uh, taken a decision to establish the National Simulation Center across the five regions so that the nurses need not to travel from across that to come to Delhi, so that uh, the nurses in the respective states can learn the uh, skill. स्टेट ब्रँचवावी द्विवाशी नर्सेस असोसिएशन ची कॉन्फरन्स पुणे येथे आयोजित केली आहे या कॉन्फरन्समध्ये भारतातल्या जवळपास छत्तीस भारतातल्या चौतीस राज्यातील जवळपास तीन हजार नर्सेस पार्टिसिपेट झालेले आहेत तीन दिवसाचे कॉन्फरन्स आहे या कॉन्फरन्समध्ये स्पोर्ट्स कल्चरल आणि इतर एज्युकेशनल सगळ्या गोष्टी आता होत आहेत आज आमचं इनॉग्रेशन झालं सकाळी पूर्ण देशभरातल्या सगळ्या विद्यार्थी इथे आलेले आहेत आज आम्ही एम आय टी येथे की कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे वर्ल्ड पीस मध्ये हे एक हिस्टोरिकल प्लेस आहे आणि आमचं ट्रेनर्सेस असोसिएशन स्थापना एकोणीसशे आठमध्ये झालेल्या आहेत या असोसिएशनचं आविवतपणे कार्य चालू आहेत विविध राज्यामध्ये राज्यस्तरीय कॉन्फरन्स होते त्यानंतर नॅशनल लेवलचे कॉन्फरन्स होते एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी नंतर आपण प्रथमच महाराष्ट्रामध्ये ही कॉन्फरन्स आयोजित केलेली आहे आणि सर्व महाराष्ट्रातले आणि भारतातले सर्व विद्यार्थी या कॉन्फरन्समध्ये आलेले आहेत मी डॉक्टर शिवचरण सिंग अंधार प्रिन्सिपल ऑफ बिसराज इंस्टिट्यूट ऑफ नर्सिंग आप सबका से सुक्रिया करना चांगा जैसे की अभी टी एन आय ट्रेड नर्सेस असोसिएशन ऑफ इंडियाने हमको महाराष्ट्र को बहुत दिनों के बाद में हमें एक अच्छा मौका मिला यहाँ पे होस्ट करने के लिए ऐसे महाराष्ट्र में भी हमें पुणे में ये होस्ट करने के लिए मौका मिला और आज हम वर्ल्ड पीस डोम में ये होस्ट कर पा रहे हैं ऐसा हमारे ऊपर विश्वास और भरोसा दिखाने के लिए उनका बहुत बहुत धन्यवाद और बहुत अच्छी तरह से हमारा ये कॉन्फ्रेंस चल रहा है सभी जगह पर इवेंट्स हैं स्पोर्ट्स इवेंट्स है एजुकेशनल एलोंग विद साइंटिफिक सभी तरह तरह के जो भी हम कार्यक्रम कर रहे हैं उसमें सभी टी एन आई हेडक्वार्टर ब्रांच टी एन आई महाराष्ट्र ब्रांच और टी एन आई पुणे ब्रांच का सबका साथ है थैंक यू सो मच टू